इथं लॉन्स आहे. आता हळदीचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्याच बाजूला इथं बघा कलाकृती फेटा आणि टेक्स्टाईल. तर या ठिकाणी खूप सारे फेटे बनवतात, खूप भारी भारी फेटे. तर या ठिकाणी माऊली गेलाय आणि शीतल पण आहे त्याच्या जोडीला. तर हे बघा किती भारी भारी फेटे बघा, आहे का नाही. अजून आतमध्ये पण बघूया आपण फेटे. हे बघा, हे बघा इकडे माऊली आलेला आहे. त्यांनी फेटे पाहिल्याबरोबर म्हटलं पप्पा चला आपण फेटे पाहायला जाऊ. कुठला आवडला शीतल फेटा?
पेटी सगळे तेवढे भारी आहे ना, कोणते भावाचेच काय.
हे बघा एक से एक फेटे या ठिकाणी, आहे का नाही. हे बघा
सुंदर.
पप्पा
इकडे बघा, इकडे तर बघा किती भारी.
सर्व म्हणजे सगळे एक से एक फेटे या ठिकाणी. आणि या ठिकाणी कापड मिळतं आणि फेटे तयार करून पण देतात.
इकडे बघा.
पप्पा, गाडी लिपस्टिक लावली.
<laughs> लिपस्टिक नाही लावली तर माऊली म्हणतोय त्या पुतळ्यानी लिपस्टिक लावली. हे बघा किती भारी फेटे. इकडे पण बघा.
तुला फेटा बांधू आपण.
बोल हा तुला घ्यायचा का ग?
पप्पा फेटा घ्या ना. हा
आता त्याची इच्छा आहे, घ्या एखादा. बांधून पाहायचं का?
घ्यायचा?
बोला बोला.
हा?
तर मित्रांनो आता आम्ही भेंडाळी गावात आहे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. निफाड तालुक्यात भेंडाळी गाव आहे आणि त्याच गावामध्ये फेट्याचं दुकान आहे कलाकृती फेटा म्हणून. तर हे खालकर आहे, काय नाव?
वैभव खालकर.
वैभव खालकर. तर हे फेटा बनवून देतात, जसा पाहिजे तसा फेटा बनवून देतात बरं का. तर मित्रांनो हे आहेत वैभव खालकर या दुकानचे मालक आणि ते स्वतः फेटे बनवतात. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर नवरदेवाचा फेटा जर बनवायचा असेल तर कसं आहे रेट?
आपल्याकडे ना 800-900 पासून स्टार्ट होता आणि 1000-1100 पर्यंत एकदम बेस्ट आणि बेस्ट फेटा भेटून जातो.
जास्तीत जास्त कितीपर्यंत फेटा आहे आपल्याकडे
आता कसं मानलं तर तो 5000 पर्यंत पण जातो.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 800 पर्यंत नवरदेवाचा फेटा भेटतो.
अच्छा, आणि तुम्हाला जर ऑर्डर दिली तर तुम्ही किती वेळात बनवून देतात फेटा?
आपण एक तासात, जर गर्दीची वेळ असेल तर लग्नाच्या तारखेनुसार त्या 2 दिवस अगोदर बनवून देतो.
एक तासात. आता तुमच्याकडे हे डिस्प्लेला लावलेले फेटे याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही फेटे बनवून देतात का?
हो, भरपूर भरपूर. आता हे नवरदेवाचे फेटे हे कसे ड्रेसवर मॅचिंग करतो आपण, म्हणजे नवरीचा घागरा आणि ड्रेस याच्यावर मॅचिंग फेटे बनवतो आपण.
हा, जसा ड्रेस असेल त्या पद्धतीने. अच्छा, तर बघा मित्रांनो या ठिकाणी अनेक प्रकारचे फेटे. काय हे फेटे बघितल्यानंतर कुठल्याही नवरदेवाला असं म्हणजे निश्चितच गोंधळ होईल की कुठला घ्यावा आणि कुठला नाही, नाही का. हे बघा एक से एक फेटा, एक से एक फेटा आहे. मी क्लोज करून दाखवतो. दादा हे जे फेटे लावलेत या डिस्प्लेला तर हे प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहे का?
हो, वेगवेगळे रेट.
थोडक्यात सांगा ना यांचे रेट जरा हात लावून.
आता ह्या ड्रेसच्या कापडमध्ये बनवला तर हा 1200 पर्यंत फेटा जातो.
1200 पर्यंत.
हो, हे पूर्ण ड्रेसच्या कापडचा आपण फेटा बनवतो, म्हणजे जसा नवरदेवाचा ड्रेस असेल तसा. आणि नवरीच्या घागऱ्याची याला पट्टी लावलेली, आणि वेल्वेटमध्ये बनवला तर 1100 पर्यंत जातो. आणि हा पण ड्रेसच्या कापडचा बनवलेला, हा जवळपास साडीमध्ये मॅचिंग होतो. आणि विशेष म्हणजे आपण पैठणीचा फेटा बनवतो.
कुठला?
हा पैठणीचा फेटा, याला पूर्ण साडी लागते. हा बनलेला आहे पूर्ण.
अरे बापरे, पैठणीचा फेटा.
तुम्हाला मी एक मिनिट खोलून दाखवतो तो कसा असतो.
आणि हा कितीपर्यंत जातो?
हा 1500 पर्यंत जातो.
अच्छा, दिसायला अरे काय सुंदर फेटा आहे तो, आहे का नाही?
नाही, पूर्ण साडीचा असतो तो. हो, हा पण एक पैठणीचा येतो, हा पण पैठणीचाच आहे.
हा पैठणीचा आणि हाही पैठणीचा.
हो, हे नवरीच्या घागऱ्यात जे वेल्वेट असतं त्याचा फेटा बनतो हा.
अच्छा,
तसेच आपण शॉल वगैरे विकतो नवरीच्या.
शॉल पण नवरीच्या, नवरीचे शॉल आणि नवरदेवाचे फेटे.
हो हो हो, हो, नवरदेवाचे शॉल पण भेटते, कटार पण भेटते आपल्याकडे.
कट्यार फेटाही तुमच्याकडे मिळतो का मग?
तसंच
तर अजून रेट सांगा ना असे वेगवेगळे.
हा घेतला तर हा 900 पर्यंत जातो.
900,
हो, हा पण 800 पर्यंत जातो.
800.
हा 1200 पर्यंत जातो.
हा,
हा पण 1200 पर्यंत जातो. तो 1500 पर्यंत जातात.
अच्छा,
आणि ते वराडी मंडळींसाठी फेटे.
हे वराडे मंडळींसाठी खूपच सुंदर आहे बरं का.
हो,
वराडे मंडळींनी हे जर फेटे घातले तर खरोखर
ती पुरेपूर पैठणी बांधलेली नऊवाराची. तो जो दिसतो, हो, लास्ट वाला.
हे का 100% पैठणीचे फेटे आणि त्याला लेस लावलेली आहे.
हो, पूर्ण पुरेपूर. हो, नाही लेस म्हणजे तो काटच आहे, पूर्ण पैठणीचाच काट आहे तो डायरेक्ट.
बरं दादा, तुम्ही वराडे मंडळींची फेटे बांधण्याची ऑर्डर जर आली तर तुम्ही घेता का?
हो, मग घेतो ना आपण. आपल्याकडे आहे ना तो फेटा 35 रुपयापासून सुरुवात आहे, तुऱ्याचा फेटा बांधून 35 ते मग तो 1500 पर्यंत आहे.
35 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत.
1500 पर्यंत आहे. हो, साडी फेटा, त्यात साडी फेटा पण ऍड होतो जर पाहिजे असेल.
तुमच्याकडे मुलं कामाला आहे का काही?
हो, आपल्याकडे ना 26 ते 27 जण कामाला आहे.
बरं, तुमच्याकडे कापड पण मिळतं का या फेट्यासाठी?
हो, कापड भेटतं ना.
दाखवा ना.
हे बघा, या प्रकारचे म्हणजे नवरदेवाच्या ड्रेससाठी मॅचिंगचे कापड भेटतात. तसेच वेल्वेटही भेटतं आपल्याकडे. वेल्वेट जर पाहिजे असेल तर नवरदेवाच्या शेल्यासाठी वगैरे आपण बोलतो ना ती पाटील टोपी, त्या प्रकारची टोपी वगैरे भेटते.
हा हा, आता शीतलच्या डोक्यात ही पाटील टोपी घातली, शीतल कशी दिसते बघा.
<laughs> पाटील.
काय पाटील, बरं आहे का?
हो, बरं आहे.
तर खरोखर खूपच छान दिसते ही पाटील टोपी. आणि ही पाटील टोपी किती रुपयाला जाते तरी?
ती आपल्याकडे फक्त आणि फक्त 100 रुपयात भेटते.
100 रुपयापासून.
हो
नवरदेवाच्या गळ्यात घालण्याचे हे जे हार आहे यांना काय म्हणतात?
हो, यांना ज्वेलरी, नवरदेवाची खास ज्वेलरीमध्ये.
ज्वेलरी. बरं, याचे रेट कसे?
याचे रेट आहे ना आपल्याकडे 150 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंत आहे.
अच्छा, अजून काय काय मिळतं तुमच्याकडे?
अजून नारळ भेटतं, कट्यार आपला आपण डायरेक्ट ड्रेसला मॅचिंग कट्यार करून देतो.
नारळ दाखवा ना.
जर काहींना असा बेल्ट नको आहे तर आपण डायरेक्ट ड्रेसला मॅचिंग बेल्ट बनवून देतो त्या हिशोबाने.
अच्छा, कट्यार पण. अच्छा, तर बघा मित्रांनो, कोणाला कट्यार पाहिजे असेल नवरदेवाला तर या ठिकाणी कट्यार सुद्धा मिळते आणि वेगवेगळ्या कलरमध्ये शिवाय. हे बघा, हा वेगळा कलर आहे, हा वेगळा.
आणि पाहिजे असेल तर ड्रेससाठी मॅचिंग ती लेसचे आपण बनवून देतो कट्यार.
आणि हे काय हे?
हा नवरदेवाचा शेला आहे.
शेला.
हो, हा म्हणजे कसं आपण जसा नवरीचा घागरा असतो ना त्याच्या मॅचिंगचे आपण शेला बनवून देतो डायरेक्ट नवरीच्या घागऱ्यासारखा.
हा,
नवरदेवाला तसंच लागतो शेला.
आणि या ठिकाणी या साड्या आहे का?
हो, साड्याच्या सर्व.
ते कशासाठी?
ते फेट्यासाठी नवरदेवाच्या
अच्छा, म्हणजे या साड्यांच्या तुम्ही फेट.
डायरेक्ट फेटा बनवतो किंवा बांधतो डायरेक्ट डोक्याला पुरेपूर नऊवार साडी आपण बांधू शकतो.
अच्छा, अजून हे काय वर?
हे ड्रेसचं कापड आहे आपल्याकडे. हे वेल्वेट पाहिजे असेल तर वेल्वेट येतं. हे नवरदेवाच्या ड्रेस सारखं क्रीममध्ये याच्यावर मॅचिंग करून आपण वर्क वगैरे करून डायरेक्ट फेटा वगैरे बनवून देतो त्या कापडाचा.
म्हणजे या कापडाचे तुम्ही फेटे बनवून देतात, जसं पाहिजे तसं वर्कवाले कापड मिळतात.
हो, फेटे बनवून देतो याचे. हो हो
त्याचबरोबर हे फेट्यासाठी हे तुरे का?
हो
उघडा बरं आहे. हां, तर हे बघा फेट्यासाठी हा तुरा पण आहे. हे बघा अतिशय सुंदर असा तुरा आहे हा. असे वेगवेगळे तुरे मिळतात का आपल्याकडे?
हो, भरपूर प्रकारचे दाखवतो मी तुम्हाला.
तर मित्रांनो बघा या ठिकाणी अनेक टाईपचे असे फेट्यासाठी असे तुरे पण मिळतात या ठिकाणी. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही नाही, कामच नाही. तुम्हाला सांगतो, कुठलाही नवरदेव जर या दुकानात जर आला तर अतिशय सुंदर सुंदर फेटे या ठिकाणी बघायला मिळतील आणि बनवूनही दिले जातील बघा. त्याचबरोबर वराडी मंडळींसाठी जर फेटे बनवायचे असतील तर ते बघा ते समोर सॅम्पल लावलेले, सॅम्पल पीस हे दोन आणि हे दोन पीस
आपल्याकडे शालींसाठी इतक्या कलरचे वेल्वेट अवेलेबल आहे.
शालींसाठी.
हो, आणि नवरदेवाच्या फेट्यांसाठी
तर बघा मित्रांनो, हे जे कलर आहे हे पूर्ण 21 कलर आहे. हे नवरदेवाची जी शॉल असते ना अंगावर जशी पाहिजे तशा कलरची शॉल यांच्याकडे मिळतील. म्हणजे यांच्याकडे एवढे कलर आहे बघा, अतिशय सुंदर असे कलर आहे. त्याच्यामुळं काही काळजी करायचं काम नाही मित्रांनो. कुठलाही नवरदेव असो, कसाही त्या नवरदेवाची कसलीही चॉईस असू द्या, या दुकानात आल्यानंतर 100% त्याला समाधान हे मिळणारच.
याच्यापेक्षा लेटेस्ट पण आलेले आहे भरपूर काही आता. ते आता चार्टला लावले नाही, आज येत आहे ते, उद्यापासून ते अवेलेबल होतील दुकानात आपल्या.
तर मित्रांनो, नवरदेवाच्या हातामध्ये जे नारळ असतं तर या ठिकाणी अनेक कलरचे असे नारळ आहे बरं का. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या ह्या लेसेस आहे फेट्यासाठी ज्या लेस लावल्या जातात त्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लेस पण आहे या ठिकाणी. या दादांनी आपल्याला हा फेटा दाखवलाय की जो हा पैठणीचा फेटा बनवलाय, बरोबर ना?
हो, पैठणीचा बांधलेला डोक्यावर नऊवार साडीचा पूर्ण.
तर हे बघा खूपच सुंदर आहे नाही का. आणि फेट्यामध्ये किती प्रकारचे फेटे तुम्हाला बांधता येतात तरी?
आपल्याला आहे ना जवळपास 7-8 प्रकारचे फेटे बांधता येतात.
अच्छा,
कोल्हापुरी, मंत्री, राजस्थानी हे सर्व प्रकारचे आपण बांधून देऊ शकतो नवरदेवांसाठी.
आतापर्यंत तुम्ही किती नवरदेवांचे फेटे बनवलेत?
आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, आता या 4 तारीख आहे, फक्त या 4च तारखा राहिल्या आहे महिन्यामध्ये, या महिन्यामध्ये.
हा.
तर मी आतापर्यंत 120 ते 130 फेटे दिले फक्त 4 तारखेंचेच.
आणि तुम्ही हे दुकान ओपनिंग कधी केलंय?
ओपनिंग 1 वर्ष झालं करून, पूर्वी आपण घरी करत होतो याच्या आधी.
अच्छा, म्हणजे ही शाखा भेंडाळी गावात तुम्ही चालू केली.
हो.
तुम्ही याच गावात राहिला ना?
आणि हो, याच गावचे आम्ही प्रॉपर.
आता दुसरी शाखा कुठे चालू करणार आहे?
चालू आहे आपला प्लॅन सिन्नर किंवा नाशिक वगैरेला.
जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा नंबर सांगा ना.
आमचा नंबर 9823264456 आणि 7767048600.
तर मित्रांनो, जर कोणाला फेट्याची ऑर्डर द्यायची असेल आणि अर्जंटमध्ये फेटा जरी लागत असेल
तो पण आपल्याकडे अवेलेबल होतो अर्जंट.
किंवा वराडी मंडळींना फेटे बांधायचे असतील, या पद्धतीने वराडे मंडळींना फेटे बांधायचे असतील, जेंट्स असो किंवा लेडीज असो, तर हे दादा यांनी यांचा मोबाईल नंबर पण सांगितला आहे. यांचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट भेंडाळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आता या ठिकाणी माऊली आहे, माऊली बसलाय मोबाईल बघत, इकडे बसली शीतल. तर शीतलला हे दादा एक फेटा बांधून दाखवणार आहे आता या ठिकाणी. बांधायचा ना फेटा? नक्की ना?
आणू ना.
तर आता हे कुठलं कापड आहे?
हे वराडी मंडळींसाठी आपण वापरतो हे कापड.
तर बघा मित्रांनो, हे वराडी मंडळींसाठी जो फेटा बांधतात तर त्यासाठी हे कापड वापरलं जातं. तर आता हे दादा शीतलला या कापडाचा फेटा बांधणार आहे आता. तर बघूया आपण कसा फेटा बांधतात ते. हा कपडा किती मीटरचा आहे तरी?
हा 5 वाराचा येतो, म्हणजे 3.5 मीटरचा.
3.5 मीटर.
हो.
अच्छा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इथं बघ,
तर मित्रांनो, आता शीतलला फेटा बांधण्यास सुरुवात केली आहे आणि अगदी 1 मिनिटाच्या आत हा फेटा बांधला जाणार आहे बघा, काही वेळ लागत नाही बघा, इतका स्पीड आहे यांना फेटा बांधण्यामध्ये आणि एक्सपर्ट झालेले हे दादा फेटा बांधण्यात.
वरती बघा.
तर शीतलने आयुष्यात कधी फेटा बांधलेला नाहीये, बरोबर ना?
पहिल्यांदाच आणलाय.
तर बघूया आता फेटा बांधल्यानंतर शीतल कशी दिसते. एखाद्या लग्नामध्ये फेटा बांधून जर गेले तर किती भारी, लोक तुझे फोटो काढतील नाही, खूपच भारी.
कशी दिसू राहिली?
आणि त्याच्याबरोबर जर तू काळा गॉगल घातला तर खूपच भारी दिसशील.
गॉगल आणली की नाही?
तर बघा मित्रांनो, अगदी 1 मिनिट सुद्धा लागला नाही हा फेटा बांधायला. त्या फेट्याला ही लेस पण बांधली बघा, जबरदस्त. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो फेटा बांधलाय त्याचा तुरा पण बघा किती भारी आहे. त्याचबरोबर या फेट्याला ही लेस लावलेली आहे आणि हा पिवळा फेटा खूपच भारी दिसतोय, वराडी फेटा आहे हा. आणि त्याचबरोबर हा फेट्याचा घेर आहे, अगदी पोटापर्यंत खालपर्यंत आलेला आहे. तर शीतल बघा किती भारी दिसते या फेट्यामध्ये. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या कलरचे फेटे हे दादा तुम्हाला बनवून देतील. वराडी मंडळींसाठी वेगळे फेटे, नवरदेवासाठी वेगळा फेटा, पर VIP माणसांसाठी वेगळे फेटे, तर तुमचं लग्न कार्य, शुभ समारंभ जो पण असेल तर नक्कीच या दादांना कॉन्टॅक्ट करा. तर बघा मित्रांनो, माऊलीने घातली पाटील टोपी, त्याच्यानंतर शीतलने घातलाय फेटा.
टोपी. म्हातारं म्हातारं म्हातारं.
तर ह्या दादांनी फेटा बांधला ना. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, जर तुमच्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये, कार्यक्रमामध्ये जर कोणाला फेट्याची ऑर्डर द्यायची असेल, फेटा बनवायचा असेल तर नक्कीच या दादांना संपर्क करा. त्यांनी या व्हिडिओमध्ये त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तर दादा, पुन्हा एकदा तुमचा नंबर सांगा.
9823264456 आणि 7767048600.
आणि मित्रांनो, ह्या दादांचं कलाकृती फेटा नावाने पेज आहे इंस्टाग्रामला, तर त्या पेजलाही फॉलो करा.